आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. मल्हारगडावर भगवा फडकवून सह्याद्री प्रतिष्ठानतर्फे महाराष्ट्र दिन दुर्ग दिन साजरा. मुंबईसह अखंड महाराष्ट्राची स्थापना दिनांक एक मे रोजी करण्यात आली असून या महाराष्ट्र दिनाला सह्याद्री प्रतिष्ठानतर्फे दुर्ग दिन म्हणून देखील साजरा केला जातो. म्हणूनच सह्याद्री प्रतिष्ठान चाळीसगावच्या वतीनं येथील मल्हारगडावर सकाळी सात वाजता भगवा झेंडा फडकवून ध्वजारोहण करून हा महाराष्ट्र दिन दुर्ग दिन साजरा करण्यात आला. याचवेळी संयुक्त महाराष्ट्रासाठी आपल्या प्राणांची आहुती दिलेल्या एकशे पाच हुतात्म्यांना अभिवादन देखील करण्यात आले. यावेळी सह्याद्री प्रतिष्ठानचे ज्येष्ठ सदस्य दिलीप घोरपडे, सचिन पाटील, बाळासाहेब सोनवणे, नाना चौधरी, दीपक पवार, ललित अशोक चौधरी, दिवेश पवार, कैलास राठोड आदी दुर्गसेवक उपस्थित होते.
महाराष्ट्र दिन महाराष्ट्र दिन कामगार दिन जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की
चिराई हो. चिराई हो. चिराई हो. जय शिवाजी. जय. महाराष्ट्र दिन कामगार दिन छत्रपती शिवाजी महाराज की
चिरायू हो. चिरायू हो. जय. जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी. जय शिवाजी.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.